जिल्ह्यातील एसटी बस सेवा नागरिकांच्या जीवाशी कशी खेळत आहे याचं जिवंत उदाहरण मनसेकडून दाखवण्यात आलंय. पेण आगारातून मुरुड दिशेकडे जायला निघालेल्या एका एसटी बसेस टायरला फक्त तीनच नट बोल्ट असल्याचं निदर्शनास आलंय. यावरून हे आगार प्रमुख किंवा संबंधित विभाग प्रवाशांच्या जीवाशी किती खेळत आहेत याचं एक जिवंत उदाहरण मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी उघड केलंय. यावरून एसटी महामंडळ विभागाला जाग आली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण गुरव, मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक. आता मी आहे रामवाडी पेण येथे, जिथे एस टी महामंडळ यांचं रायगड येथील मुख्य कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये अ, वरिष्ठ अधिकारी जे रायगडचं मॅनेजमेंट बघतात ते इथे बसतात. आत्ताच आमची तिकडची बैठक पार झाली. त्या बैठकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही एस टी संदर्भात मांडले. अनेक आग्रह जे अ, बस स्थानक आहेत त्यांच्याविषयीसुद्धा आम्ही इथे चर्चा केली. जी आता दुरवस्था आहे, मुरुडची झाली, रेवदंडा झाली, अलिबाग झाली, कर्जत, खालापूर, इवन पेण बस पेणपर्यंत या सगळीकडचे म्हणणं आम्ही इथं मांडलं. या ह्याच्यावर त्यांनी अ, त्वरित काही ॲक्शनसुद्धा घेतले, ते आम्ही पत्राद्वारे तुम्हाला कळवूच. या सगळ्या बघत असताना आम्ही मुख्य अ, प्रामुख्याने जे मुद्दे मांडले त्यापैकी दोन मुद्दे असे होते की एकतर जी बसची मेंटेनन्स आहे जी टाईमवर चालत नाही, टाईमवर होत नाही, ह्याचा एक विषय होता. आणि दुसरा विषय म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे जे बस स्थानक बांधलेले आहेत त्यांची अ, देखभाल केली जाते का, किंवा कित्येक वर्ष झालेत की त्यांची परिस्थिती अजून तशीच आहे. तुम्ही जर अ, स्वच्छतागृहाचा जर अ, विषय बघितला तर तिकडे अतिशयपणे घाण घाणेरडा प्रकार नेहमी असतो. आणि त्यांना जाणीव करून दिली की तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तुमचं अजिबात याकडे लक्ष नाही आहे. हे म्हणताच ते म्हणाले की नाही, आमची टीम ऑडिट करते, आमचं सगळं तिकडे होतं. पण त्यांना मी सरळ उदाहरण दिलं की जर तुम्ही माझ्या मागे मागू शकाल, हे आहे मुख्य कार्यालय आणि त्या मुख्य कार्यालयाच्या वरतीच झाड उगवलेलं आहे. त्यांना मी ते झाड दाखवलं. ते झाड दाखवल्यानंतर त्यांनी त्वरित त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, अरे वरती झाड उगलंय ते काढून घ्या. म्हणजे इथेच ठरतं की ते ज्या कार्यालयामध्ये बसतात तिथेच त्यांचं लक्ष नाहीये, तर ते रायगडवर लक्ष ठेवू शकत नाही. आता यापुढे शासनाने देखील यांची शाळा घेतली पाहिजे की नेमकं काम कसं करावं. तर मी तर हेच म्हणेल की हे फक्त खुर्चीवर बसून आयता पगार घेतात. धन्यवाद.
Video reporter Dharmashree Sawant, K T V News, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.